गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नमस्कार, आपण पाहत आहात Gunheshodh News Network. मी मीनाक्षी आणि आज आपण बोलणार आहोत एका अशा टोळीबद्दल ज्यांनी अमेरिकन डॉलरचं आमिष दाखवून लोकांना हजारोंनी नव्हे तर लाखोंनी फसवलंय. रबाळे पोलिसांनी मोठी कारवाई करत अमेरिकन डॉलर देण्याचं आमिष दाखवून लोकांना फसवणाऱ्या टोळीला अटक केली आहे. या टोळीने तब्बल 3 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. प्राथमिक तपासात या टोळीचा धागा झारखंडमधील गँगशी जोडला गेल्याचं समोर आलं आहे. रबाळे पोलीस ठाण्यात दाखल तक्रारीनुसार फिर्यादी मोहम्मद आफिफी सिद्दीकी यांना काही व्यक्तींनी फोन करून कमी दरात अमेरिकन डॉलर देण्याचं आमिष दाखवलंय. त्यांच्याकडून 3 लाख रुपये घेतल्यानंतर हे आरोपी फरार झाले. घटनेनंतर रबाळे पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक खरात आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाच्या आधारे या आरोपींना शिळफाटा मुंब्रा परिसरातून अटक केली. अटक आरोपींची नावे मोहम्मद राहुल लुकमान शेख उर्फ रफिक वय 35, आलमगीर आलम सुखुकू शेख वय 27, खोसमुद्दीन मोहम्मद शेख उर्फ एलिम वय 23, रिंकू अबुताहिर शेख वय 26, रोहिम बक्सर शेख वय 34, अजिजुर रहमान सादिक शेख वय 37. सर्व आरोपी हे कौसा मुंब्रा ठाणे जिल्हा येथील रहिवासी आहेत. तपास दरम्यान या टोळीने अशाच प्रकारचे आणखी 2 गुन्हे केल्याचंही उघड झालं आहे. म्हणजेच एकूण 3 गुन्ह्यांमध्ये ही टोळी सक्रिय असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. रबाळे पोलिसांच्या या कारवाईमुळे डॉलर फसवणूक टोळीवर मोठा आळा बसला आहे. पोलिसांचा पुढील तपास सुरू असून या प्रकरणात आणखी आरोपी जोडलेले असण्याची शक्यता तपासली जात आहे. अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Gunheshodh News Network, Navi Mumbai. धन्यवाद.